अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दोन हजार चोवीस सुरू झालेला आहे, आज तीन तारीख आहे. तर महाराज आपल्या घरी येण्यासाठी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा सेवा आपल्याला भेटण्यासाठी आपण सव्वा लक्ष जप कसा करावा, रोज किती माळी जप करावा आणि सव्वा लक्ष जप केल्याचे फायदे काय आहे आणि महाराजांच्या जवळ कसं जायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जण म्हणतात की आम्हाला सव्वा लक्ष जप करायचं आहे, पण सव्वा लक्ष जप करणं म्हणजे झालं का? नाही. महाराजांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना जर जास्त काही आवडत असेल, काय आवडतं महाराजांना? नामस्मरण. तुम्ही आयुष्यामध्ये काहीही करू नका, तुमच्या कुंडलीमध्ये खूप दोष असेल, राहू खराब असेल, केतू खराब असेल, मंगळ स्ट्रॉंग असेल, गुरु खराब असेल, तुमची पत्रिका पूर्ण खराब असेल. खूप जण म्हणतात ना, हे जप करा, ते जप करा, ते जप करा, पण तुमचे कोणतेच काम होत नसेल आणि तुम्हाला जप तर करायचं आहे, तर जर गुरूंचा जप केला, ज्याच्या पाठीशी जर गुरु असेल, कळी काळास न भेणे म्हणजे काय? म्हणजे तुम्ही जर गुरूंचा जप केला, गुरु जर तुमच्या सोबत असेल, जर तुम्ही गुरु मंत्र घेतला असेल, गुरूंचा जप तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला कशाचीही चिंता करायची गरज लागत नाही. तुमची पत्रिका कशी असू द्या, प्रारब्ध बदलण्याची ताकद फक्त गुरुमंत्रामध्ये आहे आणि गुरुमध्ये आहे. मग सव्वा लक्ष जप कसा करायचा, का बर करायचा? आता रामनवमी, रामांचा जो उत्सव चालू आहे अयोध्यामध्ये, बावीस जानेवारीला दिवाळी आहे. आपल्या हिंदूंची दिवाळी म्हणजे श्रीराम भगवान मंदिरामध्ये स्थापन होत आहे. म्हणजे ते सत्तर वर्ष कुटीमध्ये होते, सत्तर वर्ष एका वेगळ्या ठिकाणी कुटीमध्ये होते ते, म्हणजे साध्या ठिकाणी होते, पण आता भगवान रामचंद्र मंदिरामध्ये स्थापन होत आहे. प्रत्येकाला त्रास असतो, असं कोण नाही की मला त्रास नाही, सगळ्याला त्रास असतो, पण त्या त्रासातून आपल्याला बाहेर पडायचं असतं. सव्वा लक्ष जप कसा करायचा? तुम्ही सव्वा लक्ष जप करण्यासाठी तुम्ही रोज एक साधा आणि सोपा उपाय म्हणजे रोज तीन माळी जप करू शकता, रोज तीन माळी जप करू शकता आणि दर गुरुवारी अकरा माळी जप करायचा. वर्षभर जर तुम्ही केलं, रोज तीन माळी जप, दर गुरुवारी अकरा माळी जप, किंवा दर पौर्णिमेला अकरा माळी जप, दर गुरुवारी अकरा माळी जप, या पद्धतीने तुम्ही जर रोज जर जप केला तर सव्वा लक्ष जप तुमचा पूर्ण होतो. महिलांचे चार दिवसाचे प्रॉब्लेम सोडून.
सव्वा लक्ष जप करणं म्हणजे महाराजांच्या तुम्ही जवळ जाणं आहे, बाकी काहीच नाही. महाराजांच्या जवळ जायचं असेल तर साधा आणि सोपा उपाय, विना खर्चिक. जो सव्वा लक्ष जप करतो त्याच्यासोबत प्रत्यक्ष महाराज असतात, आणि जो सव्वा कोटी करतो महाराज प्रत्यक्ष असतात. त्यांची तुम्ही जेव्हा जप करतो, आपण म्हणतो ना आम्ही महाराजांचा जप करतो, आपण काही नाही, आपली अवकात नाहीये, आपण शून्य आहोत. महाराजांचे विचार येण्यासाठी पण भाग्य लागतं. महाराजांचा जप करणं हा भाग राहिला वेगळा. सव्वा लक्ष जप करण्यासाठी साधा आणि सोपा, तुम्ही रोज तीन माळी जप करा, रोज तीन माळी जप आणि दर गुरुवारी अकरा माळी जप, या पद्धतीने करा. किंवा दर पौर्णिमेला अकरा माळी जप, दर गुरुवारी अकरा माळी जप आणि रोज तीन माळी जप, या पद्धतीने तुम्ही सव्वा लक्ष जप आणि जप केल्यावर तो लिहून ठेवायचा एका कागदावर, तुम्ही दिवसभरात किती जप करता. आणि असं नाहीये की मनातल्या मनात जप करतोय ते नाही, मनातल्या मनात जप हा भाग वेगळा. तुम्ही बसून कोणतंही काम, आपल्याला एखादं जर टीव्ही बघायचं असेल, सिरियल बघायची असेल, आपण कसं बसून करतो, आपण म्हणतो का नाही मी मनातल्या मनात करेल, नाही. एक काम करताना आपला वेळ जाऊ द्या, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, रोज वीस मिनिटं द्या. तीन माळी जप करण्यासाठी वीस मिनिटं लागत असतो, अकरा माळी करायला किती वेळ लागतो हा हिशोब करा. नुसतं जप करायचं आहे, नुसतं माळी वाढायच्या नाही, संपवायचं नाही आपल्याला. मनापासून जप करा, एका ठिकाणी स्थिर व्हा, एका ठिकाणी बसा, पंधरा मिनिटं वीस मिनिटं रोजचे पंधरा मिनिटं द्या आणि दर गुरुवारी अकरा माळी करा आणि दर पौर्णिमेला अकरा माळी जप करा. असे आपले सव्वा लक्ष जप होईल. जप केल्याने काय होतं, आपण वाल्मिकींचं बघितलं, त्यांनी खूप लोकांना मारून रांजण भरले, मारू मारू मरा मारा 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 हा जप करत होते. मरा मारा करता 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 ते राम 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 करत करत गेले आणि वाल्याचा वाल्मिकी तो होत असतो. महाराजांच्या श्री स्वामी समर्थ महाराज असेल, दत्त महाराज असेल, इष्टदेवत असेल, कोणाचा असेल, तुम्ही <laughs> जप जर केला, तुम्ही जेवढा जप करणार तेवढं त्या इष्टदेवतेच्या जवळ जात असता, बाकी कशाची गरज नाहीये. हे करा ते करा काही गरज नाहीये. आता दोन हजार चोवीस आहे, पण आपलं हिंदू वर्ष गुढीपाडव्यापासून चालू होतं, पण दोन हजार चोवीस आहे तर तुम्ही आता ह्या वर्षी तरी जपाची संख्या वाढवा. तुम्ही जेवढा जप करणार तेवढ्या महाराजांच्या जवळ जाणार. जप केल्याने काय होतं, आपल्याला मौन धारण करावं लागतं, आपलं मन शांत होतं, दुसऱ्याबद्दल वाईट भावना आपल्या बंद होता, आपण चांगले विचार करतो, निगेटिव्ह विचार करत नाही आणि मनामध्ये निगेटिव्हपणा तो पूर्ण बंद होतो.
जे जप करतात त्यांच्यासाठी हा. म्हणून जप करण्याचे खूप फायदे. आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो येतो, आपली वाचा सुधारती, आपली बुद्धी शांत होती, आपल्याला महाराजांच्या जवळ आपण जाऊ शकतो. खूप जणांची इच्छा असते आम्हाला महाराजांच्या जवळ जायचं आहे, महाराजांशी बोलायचं आहे. तर तुम्हाला महाराजांशी बोलायचं असेल तर तुम्हाला सव्वा लक्ष जप असेल, काही काही जण सव्वा कोटी जप करतात, काही काही जणांनी रामनामाचा सव्वा कोटी जप केला तर साक्षात प्रभू रामचंद्र त्यांच्या जवळ आले होते. आणि असे पण खूप सेवेकरी आहेत, त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप सव्वा लक्ष केला, सव्वा कोटी केला, त्यांना साक्षात महाराजांचं दर्शन होतं. तुम्हाला जर महाराजांचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला जप करावं लागेल. नामस्मरणच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये. आणि नामस्मरण केल्यानंतर आपण दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं, दुसऱ्याबद्दल टीका करणं, दुसऱ्याला नावं ठेवणं, ह्या गोष्टी आपल्या बंद होऊन जातात. आपण त्याच्या पलीकडे जातो. आपण जे म्हणतो ना, चक्र असतं आपल्या शरीरावर, आज्ञा चक्र, मौन चक्र, हे जे चक्राचे प्रकार आहे त्यातून आपल्याला एक प्रकारची ऊर्जा भेटते. बाकी दुसरं काही करायची गरज नाहीये. नामस्मरण तुम्ही जर केलं तर बाकी काही करायची नाही. आणि तुमचा सव्वा लक्ष जप झाला त्याचं उद्यापन करायचं. उद्यापन कसं करायचं? तुम्ही महाराजांचा फोटो ठेवा, नैवेद्य आरती करायची, तुम्ही लिहिलेल्या जपाची संख्या आहे ते काय डायरीमध्ये लिहा, वहीमध्ये लिहा, कशामध्ये लिहा, रोज किती जप करता त्याचं काउंट करा, आठवड्यात किती जप झाला त्याचं काउंट करा, महिन्याला किती जप झाला त्याचं काउंट करा. आणि हा सगळा हिशोब आपण कसं बँकेचं स्टेटमेंट काढतो पहा, प्रत्येक वर्षी आपल्याला जर सी एल I N ला स्टेटमेंट द्यायचं असेल आपण सगळं देतो, आपली इन्कम किती झाली, एक्सपेन्स किती झालं, हे सगळं आपण स्टेटमेंट मध्ये येत असतं, किती आपण खर्च केले, किती पैसे कमवले. तसंच आपण दिवसभरात जप किती केला तो लिहून ठेवायचा. स्वामी चरित्रामध्ये बाळप्पा महाराजांना सांगितलं होतं महाराजांनी की मारुती मंदिरामध्ये जावं, श्री स्वामी समर्थ जप करावा. ते म्हणे कोणता जप करू पाहिजे, त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण झाला की मी जप कोणाचा करू. महाराज काय म्हटले, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करावा आणि हिशोब ठेवायचा जपाचा. हिशोब ठेवला त्यांनी जपाचा, महाराजांपासून दूर नाही गेले, जपामुळे महाराजांच्या जवळ आले. इथं त्यांनी जप केला, जपाची संख्या पूर्ण झाली आणि एका व्यक्तीकडून त्यांनी उद्यापन करून घेतलं. म्हणून कोणतीही सेवा करताना आपण मनापासून करायची, महाराजांना सांगायचं, महाराजांना विनंती ठेवायची, महाराजांना नारळ ठेवायचं आणि जप पूर्ण झाला की उद्यापन करायचं. एक सवाष्ण ब्राह्मण जेवू घाला, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा द्या आणि आपली जप आहे ते पूर्ण होतो. तुमचा जर सव्वा लक्ष जप पूर्ण झाला, जेवढ्या लवकर करता येईल तेवढं करा. जेवढ्या तुमचा जर सव्वा लक्ष जप पूर्ण झाला तर तुम्हाला एक प्रकारची ऊर्जा तुमच्या आजूबाजू येत असते.
तुम्ही स्वतःच फील करा आणि कमेंटमध्ये मला अवश्य सांगा ज्यांचा सव्वा लक्ष जप झाला, कारण की ज्यांचा मी बघितलेलं आहे, ज्यांचा सव्वा सव्वा लक्ष जप झाला, ज्यांचा सव्वा कोटी जप झाला, त्या व्यक्तींच्या बोलण्यामध्ये एक प्रकारचं ऊर्जा असते. महाराज त्यांच्या सोबत असतात. मी असं जाणवलेलं आहे मला खूप वेळा. मी पुण्याला गेलो असेल, मुंबईला गेलो असेल, कुठेही गेलो, जे भरपूर सेवेकरी महाराजांमुळं सेवेकरी भेटता मला, तर मी जेव्हा त्यांच्यासोबत बोलतो ना तर लगेच समजतं की समोरचा माणूस सेवा करतो, काही काही जण सेवा नाही करत, काही काही जण मोठेपणा करता, हे सगळं दिसतं. म्हणून आपण सेवा जर केली तर महाराजांच्या जवळ जाऊ. महाराजांच्या जवळ जायचं असेल, महाराजांना तुम्हाला भेटायचं असेल, महाराजांशी बोलायचं असेल, महाराज कोणामध्ये असतात? तुमच्यासारख्या आमच्या आपल्यासारख्या माणसामध्येच महाराज असतात. म्हणून महाराजांना ओळखायचं असेल तर तुम्हाला नामस्मरण केल्याशिवाय गत्यंतर नाही. नामस्मरण करा, आजपासून सुरुवात करा. दोन दिवस गेले जाऊ द्या, आजपासून सुरुवात करा. वही आणि पेन घ्या, रोज जप करा. आपला सव्वा लक्ष जप कसा पूर्ण होईल ते आपण टार्गेट ठेवा आणि त्या पद्धतीने सव्वा लक्ष जप पूर्ण करा. आणि सव्वा लक्ष जप पूर्ण झाला म्हणजे झालं का, पुढं पण तुम्ही कंटिन्यू करू शकता. सव्वा लक्षाचे सव्वा कोटी पर्यंत जा, म्हणजे प्रत्यक्ष महाराज तुम्हाला भेटतील. आणि महाराज भेटाय भेटण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे नामस्मरण. एकदा तुम्हाला महाराज भेटले की संपला, काहीच विषय नाही, मग काहीच करायची गरज नाहीये. तुमची पत्रिका किती खराब असू द्या, तुमचे ग्रहमान किती काही असू द्या, नामस्मरण त्या व्यतिरिक्त आयुष्यात दुसरं काही नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.